भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती वेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही तप्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आराम से. एक सूचना अशी.
शिंदे सर, त्याचबरोबर या प्रशिक्षणाचं संयोजन गेली पंधरा दिवस झालं धडपडत आहे. अतिशय सुंदररित्या याचं नियोजन केलेलं आहे असे आमचे संनियंत्रक आदरणीय अकोले सर. मागील आठवड्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला जे जिल्ह्यावर जे शिकले किंवा जिल्ह्यावर जी माहिती घेतली ते आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपले या कुलातील सर्व सुलभक आणि आपण बसलेले सर्व प्रशिक्षणार्थी.
खरं तर आज मला एक आनंदाची बातमी कळली मॅडम, की आजचा जी पहिला दिवस होता तो करेक्ट अकराला चालू झाला आणि सगळे प्रशिक्षणार्थी जे आहेत ते बरोबर अकरा वाजता हॉलमध्ये होते. आपलं राष्ट्रगीत झालं असं मला व्हॉट्सअपला कळलं. म्हणून आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि याबाबत तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवा, कारण हे पहिल्यांदा आहे. पहिले प्रशिक्षणाची सुरुवात आमची जवळपास बारा वाजले होते नियोजन लागायला, म्हणून ही बॅच मला वाटतं एक चांगली आहे. चेहरे पण खुश दिसायले पहिल्या दिवस. थोडं गंभीर राहते, आल्यावर थोडं चढ आहे जरा चढायला, म्हणून थोडंसं कंटाळा येतो. परंतु बऱ्याच जणांच्या मनात शंका असेल किंवा एवढं लांब का ठेवलं किंवा सोय नाही, वाहन नाही, अशा बऱ्याचशा शंका येऊ शकतात. कानाला आणि डोळ्याला चार बोटाचं अंतर आहे, त्याच्यामुळं बघितल्याशिवाय काही कळत नाही. परंतु आमच्याही मागं बऱ्याचशा बाबी होत्या. सेंटर निवडत असताना आम्हालाही लाड भरपूर होते आमचे. आम्हाला लाईट पाहिजे, खोली पन्नास विद्यार्थी बसायसारखी पाहिजे, पुन्हा त्यात अजून डुलडेक्स पाहिजे. आपले सगळे आता वय झालेले माणसं आहेत, त्याच्यामध्ये बरेच जण खाली बसणारे नाही, तर पंखे पाहिजे. अशा वेगवेगळ्या अटी आमच्या प्रशिक्षणाच्या होत्या. आणि अशी शाळा शोधणं आणि त्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षा आहेत, अशी इमारत, एवढ्या सुविधा, हे करणं जरा जिकरीचं होतं. किंवा मला इतर ठिकाणी दहावी बारावीचे सेंटर असल्यामुळं थोडंसं वरी घ्यावं लागलं. परंतु जेव्हा मी इथं भेट दिलं, तुमच्यासारखंच अगोदर मलाही वाटायचं रोडला उभा टाकून एवढ्यावर जातील का, एवढ्यावर जातील का, असा प्रश्न माझ्याही मनात यायचा, जसं तुमच्या आज सकाळी आला असेल. पण इथं आल्यानंतर मात्र इथलं अतिशय रम्य वातावरण आहे, सुसज्ज अशी इमारत आहे. आपणाला जेवढ्या सुविधा पाहिजे तेवढ्या सगळ्या सुविधा इथं उपलब्ध आहेत. या संस्थेनं आपणाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आम्ही एक ट्यूब सांगितलं तर चार चार ट्यूब लावली, दोन पंखे सांगितले तर चार चार पंखे त्यांनी लावून दिले. अतिशय चांगली व्यवस्था या विभागाच्या विस्तार अधिकारी आदरणीय अंजली कापसे मॅडम यांनी हे सगळं जुळवून आणलेलं आहे. म्हणून त्यांचं एकदा आपण अभिनंदन करायला पाहिजे. मागचं जे प्रशिक्षण झालं त्याच्या
बारावीच्या एक्झाम आहे चालू. भरारी पथकाच्या अनुषंगाने आम्ही सुद्धा दोन सेंटरला सकाळीच शिराढोण नंतर बारोड या दोन सेंटर करून आज इथं उपस्थित आहोत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार प्रत्येक शिक्षकांचं दरवर्षी पन्नास तासाचं सी पी टी अंतर्गत प्रशिक्षण होणार आहे आणि ते प्रशिक्षण अनिवार्य आहे. गेल्या वर्षी पण आपण पन्नास तासाचं पूर्ण केलेलं आहे, यावर्षी पण पन्नास तासाचं आता पूर्ण करत आहोत. फक्त कालावधी थोडासा एक्झामच्या पिरियडमध्ये यायला लागलेला आहे.
प्रॉब्लेम हेच आहे की आपल्याला जानेवारीमध्ये निधी वर्ग होतो आपल्याकडे राज्यस्तरावर, त्याच्यामुळे निधी अभावी थोडंसं आपण कालावधी अलीकडे प्रशिक्षण घेत नाही, पण आपण पुढच्या वर्षी निश्चितच त्यांना सांगूया आपण कालावधीसाठी.
अपडेशन विशेषतः नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यापासनं जवळपास चौतीस वर्षानंतर आलेलं हे शैक्षणिक धोरण, या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये नेमके जे बदल झालेले आहेत, आपल्याला बऱ्याच वेळेस असं वाटतं की मागच्या शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा असंच होतं आणि आताच्या प्रशिक्षण जे शैक्षणिक धोरण आहे त्या शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा जवळपास आपल्याला तसं दिसत आहे. फार बदल या ठिकाणी झालेत का वाटतंय असं? वाचलाय का मग सुद्धा आपण? फार जास्तीचे बदल या ठिकाणी असणार नाही की शंभर टक्के सगळं धोरण बदलले, नीती बदलली याच्यातली नाही, पण मेजर काही गोष्टी त्याच्यामध्ये बदल झालेल्या आहेत की ज्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने विशेषतः मूल्यमापनाचा भाग असेल, पेडागॉजिकल व्ह्यू असेल, बरोबर, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की पेडागॉजीच्या संदर्भामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे या ठिकाणी सांगतं, जसं.
चार मार्क होते, बरोबर आहे की नाही? एच पी सी जे आहे, एच पी सीला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये चार गुणांकन होते. चार गुणांकन, चार गुणांकनाचे कमी प्रश्न होते, सगळे प्रश्न म्हणजे जास्त ह्याचे नव्हते. हे जे मोठ्या गुणाचे जे प्रश्न होते ते फार कमी होते. त्याच्यापैकी one of them H P C होते. हे का असेल, याची काय गरज होती, चार मार्क देण्याची गरज का होती? तर एन ई पी दोन हजार वीस मध्ये त्याचं आता अंतर्भूत केलेलं आहे. जे आपण पूर्वी मूल्यमापन करत होतो, आता मूल्यमापन राहिलेलं नाही, तर काय झालेलं आहे शब्द नवीन मूल्यांकन झालेलं आहे. मग ह्या मूल्यांकन करण्यासाठी जे काही साधन तंत्र आहे, विद्यार्थ्यांचं मूल्यांकन आपल्याला ऑलराऊंड.
सर्व सदस्यांच्या वतीनं, सर्व सुलभकांच्या वतीनं मी शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत करतो आणि सुरुवात करूया आपण आजच्या सत्राला. तर आपल्या आजच्या सत्राचं टायटल आहे क्षमता आधारित प्रश्न निर्मिती कौशल्य. आणि आता योगायोग पाहत मॅडमने जे थोड्या वेळापूर्वी हॅकथॉन बद्दल सांगितलं, मॅडमच्या विद्या
नंतर अँडरसन आणि ट्रॉथव्हॅल या मानसशास्त्रज्ञांनी दोन हजार आणि दोन हजार एक मध्ये या ब्लूमच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणाचे पुनर्भाषित करण्याचे कार्य केले आणि त्यानंतर त्यावर एक नवीन श्रेणीबद्ध वर्गीकरण तयार झालं आणि पुढे पुढे आपण श्रेणीबद्ध वर्गीकरणामध्ये सृजनशील सृजनताशील आणि नवनिर्मिती या कल्पनेचा परिचय दिला आणि त्याचे स्थान सर्वोच्च ठिकाणी ठेवण्यात आले. हे कधी? एकोणीसशे बरोबर सर.
आपल्या याच्यात जे आहे त्याच्यानं पुढं चला.
हा.
नागरगोजे सर यांचा फोटो काढा.
नाही मॅडम.
एकदम फोटो एकदम व्हिडिओ.
ला इला इला ला.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हिडिओ आहे सर.
हो नागरगोजे सर, ते असं बसवले ती बस बाहेर लगेच.
हा. छान ग्राफ बनवलं.
एक
सगळ्यांनीच बनवलं. काय झालं? ते पुढची इन्स्ट्रक्शन न देता बनवायला पाहिजे. नाही नाही, पुढं न्यायचं, पुढं न्यायचं.
म्हणजे वर्तुळ क्षेत्र तयार होते, म्हणजे एवढं मोठं तयार होतं आणि ही प्रतिकृती सुद्धा त्यामध्ये हो. म्हणजे थोडक्यात याची परिमिती आपण कुठलीच बदलली नाही, फक्त क्षेत्रफळ बदललं.
एकाने केलं होतं.
काढायची असेल, नवीन नवीन कला असतात, त्या युट्यूबला जर त्या विद्यार्थ्याला दाखवलं तर चांगल्या प्रमाणे अध्ययन होऊ शकतंय.
बरोबर.
पण काही शिक्षक असे असतात, त्या मोबाईलमध्ये त्याचा गंधच नाही, मग त्याला वाटणार असं ते वाईट आहे, नागरगोजे सर खराबच शिकू लागले, शेख सर चांगले शिकू लागले, अशा काही वस्तू होत असतात.
बरोबर. हा. नाही नाही, ते कसं आहे याच्यामध्ये, आता इकडे लक्ष द्या.